मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रभर गाजली आणि आचारसंहिता लागल्या तर बोलले पंधराशेचे एकवीसशे रुपये करू. खरंच पैसे देणार का? आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणताय ते बघूया.
तर अ, लाडकी बहीण योजना ज्याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे, एकवीसशे रुपये करण्याची त्यांनी घोषणा केली होती.
आणि हे पैसे कधी येणार? डिसेंबरमध्ये येणार का दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये येणार? हा प्रश्न तुमच्या मनात आला असेल. बघूया, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण डिटेल सांगतो.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत.
मित्रांनो, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणताय देवेंद्र फडणवीस की आम्ही पहिले मीटिंग करू, सर्व जे मंत्री आहे आम्ही मीटिंग करू, सर्व बसू, लाडकी बहीण योजनाविषयी चर्चा करू, तेव्हा आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू.
मित्रांनो, आणि मुख्यमंत्री हे पण बोलले की ही योजना बंद पडणार नाही, ही चालू राहणार आहे. कारण देवेंद्र फडणवीस हे बोलले की योजना बंद काही होणार नाही, पैसे मात्र येतील. पण कधी येतील हा प्रश्न तुमच्या मनात आहे. मित्रांनो, आता त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आता दोन चार दिवसांनी त्यांची मीटिंग होईल, तेव्हा मीटिंगमध्ये ती चर्चा होईल. मग चर्चा झाल्यानंतर तेव्हा अकाउंटमध्ये पैसे येतील.
त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू.
दो करोड़ से ज्यादा हमारे बहनों के खाते में तीन हफ्ते चले जा रहे हैं, साढ़े चार हजार रुपए.
हे पैसे कधी येतील सांगता येत नाही, पण डिसेंबरमध्ये आठ किंवा नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा तारखेपर्यंत येऊ शकता.
लेकिन कोई भी माई का लाल हमारे बहनों की ये लाडली बहन योजना कभी बंद नहीं कर सकती है.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.